Nandurbar जिल्ह्यातल्या शहादा शहरात आज सकाळी मतदार जनजागृतीसाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षण विभागाने आयोजित केलेल्या या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये शिक्षक, शासकीय कर्मचारी यांच्यासह नागरिकांनी सहभाग नोंदवल्याचे दिसून आले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात करण्यात आली आणि छत्रपती शिवाजी स्मारकावर या स्पर्धेचा समारोप झाला. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने पुढे येऊन मतदान करण्याच्या अनुषंगाने जनजागृती हाच प्रमुख उद्देश या मॅरेथॉन स्पर्धेमागचा होता. यावेळी विजेत्या स्पर्धकांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
नमस्कार. आज आपण शहादा तालुक्यात अ, शिक्षण विभागामार्फत स्वीप कार्यक्रमाअंतर्गत अ, लोकशाही लोकशाहीचा सन्मान करण्यासाठी तसेच मतदार जनजागृतीकरिता एका मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी अ, जिल्हा परिषद शिक्षक तसेच माध्यमिक विद्या अ, विभागाचे शिक्षक तसेच प्राध्यापक अ, आणि अ, सर्व म्हणजे अ, इतर विभागातून असे सर्व पुरुष आणि महिला यांनी उत्स्फूर्त पद्धतीने सहभाग नोंदवला. तर या मॅरेथॉन स्पर्धेचा उद्देश की अ, मतदार जनजागृती करणे आणि लोकांमध्ये की अ, मत देणं हे किती महत्वाचं आहे त्याची साक्षरता निर्माण करणे, यासाठी अ, हा सगळा कार्यक्रम आपण इथे आयोजित केला. तर या स्वीप कार्यक्रमाअंतर्गत आम्हाला पोलीस प्रशासनाने वाहतूक अ, वाहतूक तसेच रहदारीसाठी इथे अगदी रास- रस्ता मोकळा करून आम्हाला ते सहकार्य केलं. तसेच अ, आरोग्य विभागामार्फत सुद्धा इथे आपल्याला अँब्युलन्ससह आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी आम्हाला सहकार्य मिळालं. तसेच उपस्थित सर्व इथे अ, पत्रकार बंधू भगिनी यांनी सुद्धा अगदी उत्स्फूर्त पद्धतीने असं आम्हाला अ, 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 मार्गदर्शन करून तसेच आमचं जे काही कार्यक्रम आहे याची प्रसिद्धी देऊन आम्हाला सहकार्य केलं, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी छान पद्धतीने या खेळामध्ये अ, स्पर्धेत सहभागी होऊन अ, एक मतदार जनजागृतीसाठीचं कार्य केलंय, तर यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Salauddin Lohar, Fast twenty four news, Shahada.